नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण हिरव्या मिरचीचा झणझणीत असा ठेचा बनवणार आहोत. तर त्यासाठी काय लागणार आहे ते आपण बघूया. तर मी इथं हिरव्या मिरच्या घेतल्या. मिरच्या निवडताना शक्यतो कोवळ्या घ्यायच्या आणि अर्धा अर्ध्याले तुकडे करून घ्यायचे. तर मी आता चूल पेटवून घेते, कारण मी इथं चुलीवरच ठेचा बनवणार आहे. आता मी सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे, अर्धी वाटी. आता इथं शेंगदाणे भाजून झाले, तुकडे केलेल्या मिरच्या घालायच्या. मिरचीचे तुकडे केले की मग मिरच्या अशा अंगावर उडत नाही. आधी आपल्याला अशाच भाजून घ्यायच्या, तेल न टाकता. आता इथे मिरच्या भाजल्या, लसूण घालते 10 ते 12 पाकळ्या आणि आता तेल घालायचं. असं मिक्स करून घ्यायचं. आणि असं गावरान मिरची ठेचा आहे ना, तर माझ्या आजीनं भाकरी केल्या की लगेच तव्यावरती अशी भाजायला घ्यायची आणि ते सुगडं असतं ना, त्या सुगड्याने अशी वाटायची, तर इतकी भारी चव लागायची आणि सुगड्यात भरून ठेवायची. ती आठवण खूप छान आहे. उन्हाळ्या दिवसामध्ये ना आपल्याला असं काहीच खावं वाटत नाही, मग भाजी कोणतीही असली आणि ठेचा केलेला असला ना, मस्त असं जेवण तयार होतं. तर आता मीठ अंदाजाने घ्या, मिरच्या जितक्या असेल त्याच्या प्रमाणात मीठ घ्या आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर जितकी जास्त असेल तितकी चटणी भारी लागते. आणि भाजलेले शेंगदाणे घालायचे. आता हे आपल्याला असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं, मिरच्या मऊ होईपर्यंत. मिरच्या मऊ होण्यासाठी याच्यावर आपल्याला 1 मिनिट ताट ठेवायचं, म्हणजे आपली चटणी चांगली वाटल्या जाते. आता मऊ झाले मिरच्या, आपण हे आता वाटायला घेऊ. आता यावर तुम्ही कशाने वाटू शकता, वाटीने वाटा किंवा अगदी त्या सुगड्याने पण वाटता येते. आणि चटणी वाटायला ना आधी थोडं मीठ घालायचं, मग त्या मिठाने चरचर होऊन चटणी पटपट वाटल्या जाते. आता मी ते एक वाटी घेतली आहे आणि मी वाटीनेच ही चटणी वाटून घेते. पाट्यावर वाटली तर उत्तम, एकदम भारी चव लागते पाट्यावरची, पण मी आता अशीच वाटीनेच वाटून घेते.
आता बघा इथं आपली ही चटणी आता बारीक झाली. आणि नंतर हे असं वाटीला हाताने पुसून घ्यायचं. आता ही आपली चटणी तयार झाली आहे. मी आता सुगड्यामध्ये काढून घेते. अगदी हे छोटंसं गाडगं असतं आणि याच्यामध्ये चटणी चांगली टिकते, नाहीतर डब्यामध्ये ठेवली तर त्या चटणीला बुरशी येते, तशी या गाडग्यामध्ये ठेवलेली चटणीला बुरशी येत नाही आणि चांगली राहते. हे बघा मस्त अशी झणझणीत आपली चटणी तयार झाली. तर अशाच मस्त खमंग रेसिपीसाठी माझ्या रेसिपीला सबस्क्राईब करा.